धर्म आहे त्याचा. ऐका, त्या सदग्रस्ताने कीर्तनामध्ये ऐकलं, तो परीस मी एक ना एक दिवस मिळवून दाखवेल. आहे का आपल्या गावात कोणाकडे परीस आहे का? त्या आईनं वरती बोट केलं बा, माग माग नका पाहू. त्या माऊलीकडे जर परीस असता तर बाबा ती काही तर शांत बसली असती काय? आमच्या माने मानेदादांच्या मंडपला सुद्धा त्या ठिकाणी परीस लावून दिला असता. कुठेही मंडप सोन्याचाच. परिसाचा गुणधर्म आहे. एका सदग्रस्ताने कीर्तनामध्ये ऐकला, परीस एक ना एक दिवस मी मिळवून दाखवेल. मग घरी गेला आणि घरी गेल्याबरोबर एक लोखंडाचा खिळा आपल्या खिशामध्ये ठेवला. गावातून कुठे जरी बाहेरच्या गावाला निघाला तर वेगळा दगड दिसला का घासून पाहायचा. सरपंच साहेब, वेगळा दगड दिसला का घासून पाहायचा. का परीस मिळतोय का मला, परीस मिळतोय का? एक वर्ष झालं सतीश दादा, पण परीस मिळाला नाही. ज्या खिशामध्ये खिळा ठेवत होता ना त्या खिशाला होल पाडून खिळा निघून गेला, पण परिसाची भेट झाली नाही. ऐका, तरी तो त्या जागेवरती थांबला नाही. त्याने काय केलं, आपल्या करकोट्याला एक लोखंडाची पट्टी बनवून घेतली. बरं का बाबा, आणि करकोट्याला लोखंडाची पट्टी बनवून घेतली. जिथं जाईल वेगळा दगड दिसला का घासून पाहायचा, वेगळा दगड दिसला का घासून पाहायचा. माझा दृष्टांत महत्वाचा नाही, सिद्धांत लक्षात असू द्या. एक वर्ष झालं, दोन तीन चार पाच वर्ष निघून गेली, पण त्याने तो ध्यास सोडला नाही. पण एक दिवशीचा प्रसंग असा, स्नान करून बाहेर येत असताना सहज पत्नीचं लक्ष कमरेकडे गेलं तर कमरेची पट्टी सोन्याची झालेली होती. आता कमरेची पट्टी सोन्याची झालेली त्या पत्नीनं पाहिल्यावरती काय जागेवर बसली असेल का? आपल्या चिकणेवाडीतली जर असती आणि तिनं जर आपल्या पतीच्या कमरेची पट्टी जर सोन्याची झालेली पाहिली असती तर ती काय शांत बसली असती का? आजचा भाव जर पाहिला गेलं तर आता दोन तीन हजारांनी कमी झालंय. आजचाच भाव सांगतो बावीस कॅरेटचा त्रेसष्टच हजार असेल. तसं मला दररोज अपडेट ठेवावं लागते. <laughs> ऐका, दररोजचा भाव जर पाहिला गेला तर आज बावीस कॅरेट त्रेसष्ट हजार आहे आणि चोवीस कॅरेट एकोणसत्तर आहे. लोखंडाची कमरेची पट्टी झाली कितीची? त्या पत्नीनं पाहिल्याबरोबर आपल्या पतीकडे पळत गेली आणि तोंडातून आवाज निघाला, अहो ऐका, तुमच्या कमरेची पट्टी सोन्याची झाली, सोन्याची झाली, सोन्याची झाली. त्यांनी पाहिलं, त्याला आनंद झाला. आनंद झाला, तो आनंदाच्या भरात तो आनंद उत्सव साजरा करू लागला. पण ऐका, सहज कमरेकडे पाहिलं, डोक्याला हात लावला आणि खाली बसला. पत्नीच्या मुखातून शब्द निघाला, हो कमरेची पट्टी सोन्याची झाली आणि तुम्ही डोक्याला हात लावून बसलाय का बरं? तर त्या सदग्रस्ताचं उत्तर आहे, अगं कमरेची पट्टी सोन्याची झाली, पण ती कोणत्या दगडाने झाली? दगड आलाय पण आणि निघूनही गेला. तसे ज्ञानोबाराय हनुमंतराया कोणत्या रूपाने आपल्या घरी येतील आणि कोणत्या दिवशी आपला उद्धार होईल सांगता येत नाही. समर्थ रामदास स्वामी त्या माऊलीच्या घरासमोर आले आणि एक मुखातून शब्द निघाला, तुम्ही आम्हाला शुद्ध आणि सात्विक अंतकरणाने जर भोजन वाढलं असेल तर आम्ही तुम्ही मागा, आम्ही देण्यासाठी तयार आहे. त्यावेळेस समर्थ रामदास स्वामींच्या मुखातून एवढा शब्द निघाल्याबरोबर त्या मातेच्या मुखातून शब्द निघाला, स्वामी जे आम्ही मागू ते तुम्ही द्याल का? समर्थ रामदास स्वामींना वाटलं संसारातली मागून मागून काय मागतील, पैसा, सत्ता, संपदा, धनदौलत यापेक्षा काय मागणार आहे आपण? हनुमंतराय जर प्रसन्न झालेच, मागून मागून काय मागणार आहे? वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, पैसा, सत्ता, संपदा याच्यापेक्षा मागणार कोण? पण हे देवाच्या मंदिरात जाऊन मिळणारी गोष्ट नाही का? देवाच्या मंदिरात जाऊन जाऊन जर मिळत असती तर तुकोबराला म्हणावंच लागलं नसतं, प्रारब्धेसी जोडे धन, प्रारब्धेसी वाढे मान, अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन. पैसा, सत्ता, संपदा, धन दौलत मान हा ज्याच्या त्याच्या प्रारब्धावर अवलंबून आहे. कोणाचं ओढून मिळत नसतं बाबा. आणि एखाद्याचं ओढून जरी आजपर्यंत तुम्हाला दिसत असलं पण ते जास्त दिवसाचं टिकणार नाही. एक ना एक दिवस त्याचाही शेवट आहे, लक्षात असू द्या. म्हणून ऐका, जीवन जगत असताना, कमवत असताना शुद्ध आणि सात्विक अंतकरणाने कमवा. समर्थ रामदास स्वामींना वाटलं सामान्य घरातली माता आहे, काय मागून मागून मागल, पैसा सत्ता यापेक्षा काय मागणार आहे. पण मुखातून शब्द निघाला, स्वामी तुम्ही म्हणताय ना मागा, तर मागते, पण मला जर द्यायचंच असत तर तुमच्यावर श्रीराम प्रभूंनी कृपा केली, श्रीराम प्रभूंनी तुम्हाला दर्शन दिले, फक्त त्यांचं दर्शन आम्हाला घडवून द्या, याच्यापेक्षा दुसरं आमच्याकडे काही मागण्याकरिता नाही. कानावरती शब्द पडल्याबरोबर समर्थ रामदास स्वामींना घाम आला. का? सामान्य घरामध्ये राहणारी माता मागते देव त्या ठिकाणी दर्शन करून द्या, सोपं आहे देवाचं दर्शन घडणं, पण मुखातून गेलेलं वचन हे खोटं ठरू शकत नाही, तेवढं पूर्णच करावं लागलं. माघारी तोंड फिरवलं आणि मुखातून शब्द गेला, माते उद्या सकाळी तुझ्या घरासमोर येईल, भिक्षा मागण्याकरिता तुझ्या घरासमोर आल्याबरोबर प्रभू रामचंद्रांचं दर्शन तुला घडवून देईल, पण उद्या सकाळी, आता नाही. माघारी तोंड फिरवलं आणि आपल्या पर्णकुटीकडे जात असताना मुखातून एक शब्द निघाला, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
संदीप शंकर चिकणे टँकर टँकर घेऊन येत आहे. संदीप शंकर चिकणे टँकर घेऊन या पाण्याचा.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम राम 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 जय राम जय जय राम
राम।
मुखातून शब्द निघत असताना पर्णकुटीपर्यंत येऊन पोचले. दररोजचा नित्यनियम झाला. सकाळची वेळ, भिक्षा मागण्याकरिता समर्थ रामदास स्वामी निघाले. शेवटचा भाव खूप महत्वाचा आहे. भिक्षा मागण्याकरिता निघाल्याबरोबर हातामध्ये कमंडलू घेतलं, रस्त्याने जात असताना रस्त्याच्या कडेला पडलेलं शेण उचलायचे आणि त्याने कमंडलूमध्ये टाकायचे. बाबा, रस्त्याच्या कडेला पडलेल्या काड्या उचलायचे आणि कमंडलूमध्ये टाकायचे. रस्त्याच्या कडेला पडलेले खडे उचलायचे आणि कमंडलूमध्ये नेऊन टाकायचे. काय जीवन असेल त्या ठिकाणी. ऐका, गच्च असा कमंडलू त्या शेणाने, काड्याने, कचऱ्याने भरलेला आणि त्या माऊलीच्या घरासमोर गेले आणि आवाज दिला, ओम भवती भिक्षांदेही. आवाज दिल्याबरोबर ती घरातून माता पंच पक्वान्नाचं ताट वाढण्याकरिता त्या समर्थ रामदास स्वामींच्या समोर आली आणि मुखातून एक शब्द गेला, स्वामी काल तुम्ही आम्हाला वचन दिलं होतं, वचन. तर समर्थ रामदास स्वामींनी उत्तर दिलं, हो, त्याच्याकरिता तर तुमच्या घरासमोर आलोय. तर त्या माऊलीच्या मुखातून निघालेला शब्द आहे, स्वामी तुम्ही देवाचं दर्शन मला, प्रभू रामचंद्रांचं दर्शन तुम्ही आम्हाला घडवून देणार आहे, पण देवाचं दर्शन तुम्ही आम्हाला नंतर घडवून द्या. आमच्या हातामध्ये असणारं पंच पक्वान्नाचं ताट घेण्याकरिता काहीतरी पात्र पुढं करा. पात्र पुढं करा म्हटल्याबरोबर समर्थ रामदास स्वामींनी हातामध्ये असणारा कमंडलू समोर पुढं केला. तो कमंडलू समोर पुढे केल्याबरोबर त्या ठिकाणी ती माता पंच पक्वान्नाचं ताट वाढण्याकरिता समर्थ रामदास स्वामींच्या समोर आली. पाहते तर त्या कमंडलू मध्ये पाहिल्याबरोबर शेण, काड्या, कचरा गच्च भरलेला कमंडलू पाहिला आणि एक शब्द मुखातून निघाला, स्वामी एवढं शुद्ध सात्विक अंतकरणाने आम्ही तुम्हाला भोजन वाढण्याकरिता समोर आलोय आणि तुम्ही अस्वच्छ पात्र देता आहोत, ते स्वच्छ करून द्या ना. स्वच्छ करून द्या म्हटल्याबरोबर समर्थ रामदास स्वामींचं उत्तर आहे, तुझं सामान्य भोजन घेण्याकरिता जर माझं पात्र स्वच्छ लागत असेल तर देवाचं दर्शन तुला घडवून द्यायचंय, तुझं अंतकरण शुद्ध नको का? आधी अंतकरण शुद्ध करा. अंतकरण जर शुद्ध असेल,
येऊन गोपाळ गोपाळ
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ऐका, तुम्ही मंदिरामध्ये येताय, गेली चोवीस वर्ष मंदिरामध्ये येतात, देवाचं नामस्मरण चिंतन करताय, टाळ वाजवताय, सर्व काही करताय, पंढरपूरला जाताय, पण मनामध्ये शुद्ध सात्विक अंतकरणाचा भाव नाही. दुसऱ्या विषयी मनामध्ये जर वाईटच भावना ठेवून इथं येत असाल आणि दुसऱ्या विषयी मनात जर वाईट भावना ठेवून इथं येत असाल तर अजूनही पन्नास वर्ष इथं येऊन बसलात आणि अजूनही पन्नास महाराजांची कीर्तन ऐकल्यानंतर ते देवाजवळ जाऊन बसलात तरी त्याचा भाव काही होऊ शकत नाही. देवाजवळ जात असताना शुद्ध आणि सात्विक अंतकरणाचा भाव पाहिजे. या धर्ममंडपात येऊन बसलाय ना, दुसऱ्या विषयी मनात वाईट भावना भावना ठेवून जर इथं बसला असेल त्याचा काय उपयोग आहे महाराज कीर्तन ऐकून तरी? महाराज सांगतात त्याच्यासाठी शुद्ध आणि सात्विक अंतकरणाचा भाव पाहिजे. शुद्ध आणि सात्विक अंतकरणाचा भाव असेल तर काय होईल महाराज? येऊनी गोपाळ राहे तेथे, तो जगाचा मालक तिथे येऊन राहील. मग जर जगाचा मालक तिथे येऊन राहील तर मग महाराज प्रश्न, पहिला प्रश्न असा आहे, देव हृदयात नाही का? देव जर हृदयात येऊन राहील असं महाराज म्हणतात तर देव हृदयात नाही का? तर त्याच्यासाठी जगद्गुरु संत जनाबाई महाराजांचं प्रमाण आहे. देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे, देव नटला नाना परे भरोनी उरला चराचरी. अशी जागा नाही का जगाचा मालक तिथं नाही, प्रत्येकाच्या हृदयामध्ये भरून उरलेला आहे. मग महाराज त्याचं दर्शन आम्हाला का होत नाही? तर ऐका, जसं स्वच्छ पाणी खाली आहे पण त्याच्यावरती असणारं शेवळाचं तरंजन बाजूला काढल्याच्या नंतर स्वच्छ पाण्याचं दर्शन होतंय, तसं आहे आपल्या मनामध्ये असणारा अहंकार, आपल्या मनामध्ये असणारी वाईट भावना ज्या दिवशी आपण बाजूला काढू त्या दिवशी त्या जगाच्या मालकाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. तो आहेच आहे. अशी जागा नाही का तिथं तो नाही. विठ्ठल जळे स्थळे भरला, रिता ठाव नाही उरला, आजिम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. सर्वाघटी राम देहादेही सूर्यप्रकाश रश्मी. जागा नाही का जगाचा मालक तिथं नाही? महाराज आहे ना हृदयात देव. ज्यांच्या दरबारात तुम्ही आम्ही सेवा करतोय त्यांच्याच एक उदाहरण सांगून पुढे जातो, कारण ज्यांच्या दरबारात सेवा करतोय ते प्रत्येक महाराजांनी एक ना एक दिवस त्यांचं सांगितलंच पाहिजे. असं म्हणतात जुनी माणसं, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी.
पोळी त्याची
ज्यांच्या दरबारात तुम्ही आम्ही सेवा करतोय त्यांचं उदाहरण सांगतो पुढे जातो. ऐका, रावणाला मारून ज्यावेळेला अयोध्येला आली, ज्याच्या त्याच्या मानाप्रमाणे ज्याला त्याला बक्षीस वाटले. प्रभू रामचंद्राने प्रत्येकाच्या मानाप्रमाणे ज्याला त्याला बक्षीस वाटली, परंतु आमच्या हनुमंतरायाला काहीच दिलं नाही. एका कोपऱ्यामध्ये बसलेले हनुमंतराया पाहिले बाबा चिकणे बाबा, सीतामाया समोर पुढे आल्या आणि स्वामींना एक वाक्य त्यांनी वापरलं. स्वामी ऐका, ज्यांच्यामुळे रामायण घडलं, ज्यांची वेळोवेळी आपल्याला मदत घडली, तुम्ही सर्वांना बक्षीस वाटली, पण त्या हनुमंतरायाला काहीच दिलं नाही. ऐका, असा शब्द बाहेर पडल्याबरोबर प्रभू रामचंद्रांचं उत्तर असं आहे, अगं त्या हनुमंताला देण्या इतकं माझ्याकडे काय आहे?
काय द्यावे
गाडी वाजवा.
प्रभू रामचंद्रांच्या मुखातून शब्द निघाला, माझ्याकडे देण्या इतकं काही त्याच्या त्याला नाही. का काय द्यावे त्यासे व्हावे व तराई ठेवे तहा पाये जीव थोडा. माझ्याकडे देण्या इतकं त्यांना काहीच नाही. म्हणजे ऐका, याचा अर्थ असा घेऊ नका का मिळालेली बक्षीस राहिली नव्हती, असा त्याचा अर्थ नाही. पण त्या हनुमंतरायाला देण्या इतकं त्यांच्याकडे काहीच नव्हतं. त्या मैयाला कळालंच नाही. मग सीतामय्यांनी एक हाक मारली, हनुमंता इकडे. हनुमंतराया जवळ आले आणि सीतामय्यांनी स्वतःच्या गळ्यातला नवरत्नांचा हार काढला आणि त्या हनुमंतरायाच्या गळ्यात घातला. हनुमंतरायाच्या गळ्यामध्ये घातल्याबरोबर आता हनुमंतराया म्हणजे काय, मागचा पुढचा विचार केला नाही. जवळ असणाऱ्या त्या एका झाडावरती जाऊन बसले आणि झाडावरती बसल्याबरोबर त्यांनी काय केलं, मैयाने दिलेला तो हार आहे, एक एक मणी घ्यायचे, दाताने फोडायचे आणि खाली टाकायचे. एक एक मणी घ्यायचे, दाताने फोडायचे आणि खाली टाकायचे. सीतामय्यांचं लक्ष गेलं, पाहिल्याबरोबर प्रश्न केला, ए हनुमंता, अरे तुला एवढा अनमोल किमतीचा हार मी तुला घालण्याकरिता दिलाय आणि तू एक एक मणी दाताने फोडून देतोय, खाली टाकतोय, अरे तुला काही वाटतं का नाही? असा प्रश्न केल्याबरोबर हनुमंतरायाने दिलेलं उत्तर खूप गोड आहे. ऐका, हनुमंतराय सांगतात, मैया मी एक एक मणी दाताने फोडून खाली टाकतोय, तो टाकत असताना काय करतोय माहिती का तुम्हाला? काय करतोय हनुमंता? त्याच्यामध्ये माझा राम आहे का हे पाहतोय. असा शब्द उच्चारल्याबरोबर सीतामय्यांनी प्रश्नाचा परत प्रश्न केला, हनुमंता अरे त्या मण्यामध्ये काय राम पाहतोय रे, तुझ्यात तरी राम आहे का? असा शब्द उच्चारल्याबरोबर हनुमंतरायाने खाली उतरावं, आपली छाती विदीर्ण करावी. फक्त प्रभू रामचंद्रच नाही तर सर्व रामपंचायतन त्या छातीमध्ये दाखवावं, एवढी योग्यता त्या हनुमंतरायाची. म्हणून म्हटलं जातं म्हणून म्हटलं जातो मायबाप, देव आहेच प्रत्येकाच्या हृदयात आहे. अशी जागा नाही का तिथं जगाचा मालक नाही. सर्वा घटी राम देहादी एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी.
सहज कीर्तनामध्ये असं बोलत असताना एकाने प्रश्न केला, महाराज तुम्ही आता सांगितलं प्रत्येक चराचरामध्ये भरून उरलेला जगाचा मालक आहे, प्रत्येक चराचरात देव आहे, मग लाखो रुपये खर्च करून मंदिरं कशाकरिता बांधतात गावातली लोक? बाबा त्यांनी विचारला प्रश्न काय खोटा आहे का? खोटा आहे का महाराज? नाही ना विचारला प्रश्न. निंबळकला गेलतो आम्ही कीर्तनाला, गावानिशी सांगतो म्हणजे काय अवघड नाही. सहज एकाने प्रश्न केला, महाराज तुम्ही म्हणता प्रत्येक चराचरामध्ये देव आहे, मग लाखो रुपये खर्च घालून मंदिरं कशा करता बांधतात लोक? पण तसं महाराज मंडळी म्हटल्यावर प्रत्येक गावचं पाणी पिलेले असतात, आम्हाला तिथं उत्तर देणं गरजेचं पडलंय. ते उत्तर सांगतो मग पुढे जातो बाबा. ऐका, त्या क्षणात त्यांना उत्तर दिलेलं असं आहे, या विश्वामध्ये हवा नाही का? आहे ना प्रत्यक्ष दिसती का तुम्हाला? अशी जागा नाही का तिथं हवा नाही? पण आपल्या चिकणेवाडीतील एखादी गाडी पंक्चर झाल्याबरोबर आपल्या कुठं घेऊन जाते जावं लागते ती पंक्चरवाल्याच्या दुकानात. सरपंच आहे, पंक्चरवाल्याच्या दुकानात घेऊन गेल्याबरोबर तो पंक्चर काढून त्याच्यात भरतो काय? हवा. माझी भाषा कळते का तुम्हाला? कारण आमचा जुन्नर तालुका येतो आणि तुमचा पानेर येतो, त्यामुळे थोडा फरक आहे. वाटतंय का तुम्हाला? तुम्ही काहीच बोलत नाही, तुम्ही माझ्याकडे पाहत, मी तुमच्या मुलासारखा आहे, मी काही नवीन बाबा नाही. आणि तुम्ही अशी मायबाप आहे. गेली आपल्या कितीतरी.